तर नमस्कार मंडळी, मी Aditya patil आपलं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आणि आज आलो डोलीवर. आज आपला डोलीचा आहे ना तो चौथा दिवस आहे. तर बघूया आजच्या चौथ्या दिवशी आपल्याला काय बोंबील वगैरे भेटतात की नाही ते. आपले जे आधीचे तीन दिवस होते त्याला मस्त असे बोंबील भेटले आणि आजचा चौथा दिवस आहे, तर ह्याला पण बघूया आपण की किती बोंबील भेटतात ते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि बघा मंडळी, मामाने जी डोल आहे ना ती खेचायला सुरुवात केली आहे. आणि ही बघा डोल पूर्णपणे खाली गेली आणि ह्याच्यामध्ये बघू शकताय तुम्ही, हे बघा बोंबील कमी आहेत आज मंडळी, चौथा दिवस आहे त्यामुळे. मात्र कोळंबी बघू शकता, कोळंबी आणि करपाला बघा साईज बघा काय मंडळी, मस्त अशी साईज आली हे बघा. तर मंडळी आता जी आपली पूर्ण डोल आहे ना ही आता आपण साफ करून घेऊ आणि ह्याच्यातली जी काय चांगली चांगली मच्छी आहे ना ती घेऊया. तुम्ही आपला व्हिडिओ आहे ना ते शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला दाखवतो नंतर की आपल्याला किती मच्छी भेटली ना ते. आणि मंडळी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या चॅनलवर असेच fishing चे व्हिडिओ येत असतात. आणि ही बघा मंडळी, मामाने परत जी आपली दुसरी डोल होती ना ती दुसरी डोल पण खेचले. आणि आता बघूया दुसऱ्या डोलीमध्ये पण आपल्याला काय मच्छी भेटते की नाही ते. तरी बघा मंडळी, मामाने डोल खाली गेले आणि तुम्ही बघू शकताय दोन चिंबोऱ्या पण आहेत हे बघा. आणि ही मामाने मामा आहे ना तो आता चिंबोऱ्या बांधून घेतोय. आणि आता हे बघा ह्याच्यामध्ये जे आहे ना ते कोनबट पण आहे हे बघा. आणि कोनबटांची साईज मस्त आहे मंडळी हे बघा. आणि चिंबोरी पण बघू शकताय तुम्ही मंडळी, मस्त अशी चिंबोरी आले. ही बघा मंडळी चिंबोरी बघा, मस्त मंडळी भरलेली आहे एकदम चिंबोरी. आणि ती आपली चिंबोरी होत्या त्या बांधून घेतल्या. आणि ह्याच्यामध्ये आता तुम्ही बघू शकताय की आपल्याला बोंबील आणि वाकट्या आहेत आणि कोनबट पण मस्त असं आलं मंडळी दुसऱ्या डो दुसऱ्या डोलीमध्ये. तर आता ते आहे ना ते आपण सगळं निवडून घेऊ. तर हे बघा मामा आहे ना तो आपला बोंबील आणि कोनबट सगळं साफ करायला लावले. तर कचरा आहे ना तो भरपूर आहे. आणि तुम्ही बघू शकता बघा बोंबील बघा आपल्या दोन डोलीमध्ये आज थोडीशी मंडळी बोंबील कमी भेटल्यात, मात्र कोळंबी बघू शकताय तुम्ही बघा, कोळंबी मस्त अशी भेटते मंडळी आज आपल्याला. तर ही बघा मंडळी आपली जी तिसरी डोल आहे ना ती पण आता मामाने खेचायला लावले. आणि ही जी तिसरी डोल आहे ना ती आपली मोठी डोल आहे. तर बघूया ह्याच्यामध्ये शिंगाली पकडण्याचा, शिंगाली भेटतात की नाही ते, कारण मामाने आहे ना ते जाल पुढून खेचायला लावले. आणि आता बघूया शिंगालींसाठी ट्राय करून बघू आपण की शिंगाली भेटतात की नाही ते आपल्याला. तर हे बघा मंडळी, मामाने पूर्ण जाल खेचलं आहे. आणि हे बघा मंडळी, हे बघा डोला आहे ना आपली ती खाली करायला लावली आता. आणि हे बघा मंडळी शिंगाली बघू शकताय तुम्ही, हे बघा मस्त अशी बघा बघा मंडळी शिंगाली बघा कशी आहेत, मस्त एकदम ताजी आणि जिवंत आहेत सगळे. तर मंडळी आजचा व्हिडिओ आपला इतकाच होता. आजचा व्हिडिओ काही जास्त मोठा नव्हता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.